आपण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 30 ऑक्टोबर 2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. CO साहेब नंदुरबार यांना पाठवलेले हे परिपत्रक आहे. याचा विषय असा आहे, आंतरजिल्हा बदली झालेल्या नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार एक आगाऊ वेतनवाढ लागू करण्याबाबत द्यायच्या मार्गदर्शनाबाबत. म्हणजे आंतरजिल्हा बदली झालेले शिक्षक किंवा इतर कर्मचारी बांधव यांना एक आगाऊ वेतनवाढ द्यायची की नाही याबाबत मार्गदर्शन सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील क्रमांक 1 येथील आपल्या दिनांक 10/7/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये आंतरजिल्हा बदलीने बदलून आलेल्या सर्व शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक 3 ऑक्टोबर 2003 रोजीच्या शासन आदेशातील तरतुदीप्रमाणे आगाऊ वेतनवाढ लागू करावी की कसे, याबाबत शासन स्तरावर मार्गदर्शन देण्याची विनंती केली आहे. या ठिकाणी आता साहेबांनी मार्गदर्शन केलेले आहे, ते पाहूया. याबाबत आपणास कळवण्यात येते की शासन सेवेत असताना अतिउत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या गोपनीय अहवालाची म्हणजे CR प्रतवारी विचारात घेऊन 2 अथवा 1 आगाऊ वेतनवाढ देण्याच्या अस्तित्वात असलेल्या योजनेबाबत राज्य वेतन सुधारणा समिती 2008, म्हणजे ज्यावेळेस राज्य वेतन सुधारणा समिती तयार झाली 2008ला, यांनी शासनास सादर केलेल्या अहवालातील परिच्छेद क्रमांक 3.24मध्ये केलेल्या शिफारसीच्या अनुषंगाने तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 3/7/2009 मधील शासन परिपत्रकातील तरतुदीच्या अनुषंगाने सहाव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतनश्रेणी अनुदेय झाल्याच्या कालावधीत म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2006 ते दिनांक 1 ऑक्टोबर 2015 आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्यात येऊ नये. म्हणजे बघा, ज्यांना अतिउत्कृष्ट CR असतील सतत 3 वर्ष, तर त्यांना याच्या अगोदर एक वेतनवाढ देण्यात येत होती, मात्र ती आता बंद करण्यात आली आहे. असा निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 24/8/2017 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. म्हणजे ती बंद करण्यात आली आहे. त्याचमुळे सामान्य प्रशासन विभागाचा उपरोक्त दिनांक 24/8/2017 रोजीच्या शासन निर्णय ग्रामविकास विभागाच्या दिनांक 20 जानेवारी 2020 रोजीच्या शासन पृष्ठकान्वये आवश्यक व पुढील उचित कार्यवाहीसाठी सर्व विभागीय आयुक्त व सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना अग्रेषित करण्यात आला आहे. त्यांना या ठिकाणी पाठवलेला आहे हा GR सर्व जिल्हा परिषदांना समजून सांगितलं गेलं आहे. सदर शासन निर्णयानुसार गोपनीय अहवालातील प्रतवारीच्या आधारे आगाऊ वेतनवाढ देण्याची योजना बंद करण्यात आली आहे असल्यामुळे ग्रामविकास विभागाच्या दिनांक 3 ऑक्टोबर 2003 रोजीच्या शासन आदेशातील बघा, ज्यांना सतत 3 वर्ष अत्युत्कृष्ट CR असतील तर त्यांना याच्या अगोदर एक वेतनवाढ देण्यात येत होती, मात्र तीच बंद करण्यात आली आहे. त्याच्यामुळे हे देखील आता पाहू याच्यावर काय होते म्हणून. तरतुदीच्या सद्यस्थितीत आंतरजिल्हा बदली झालेल्या कोणत्याही जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना किंवा शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीचा लाभ अनुदेय नाही. म्हणजेच आता ही योजना पूर्णतः बंद करण्यात आली आहे. म्हणजे आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षक किंवा इतर कर्मचाऱ्यांना देखील आता ही एक आगाऊ वेतनवाढ देणे बंद करण्यात आली आहे. त्यामुळे सदर शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे आपल्या कार्यालयाच्या स्तरावर निर्णय घेऊन संबंधितांना कळवणे अभिप्रेत आहे. एखाद्या विषयावर कोणत्याही मार्गदर्शक सूचना नसतील तर त्यावेळी शासनाकडे संदर्भ करणे समुचित आहे. परंतु शासन निर्णयात स्पष्ट तरतूद असून सुद्धा प्रचलित शासन निर्णय, नियम, अधिनियम न तपासता जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडून अनेक गौण स्वरूपाच्या प्रकरणामध्ये शासनाकडून वारंवार गैरवाजवी मार्गदर्शन मागवण्यात येते. आता याच्या अगोदर आपण पाहिलं बघा, 3 डिसेंबर 2024ला देखील पुणे जिल्हा परिषद म्हणजे CEO साहेबांनी देखील आंतरजिल्हा बदली आलेल्या शिक्षकांसाठी एक वेतनवाढ देण्यासाठी शिफारस केली आहे. यांना देखील या ठिकाणी एक मार्गदर्शनपत्र हमखास त्या ठिकाणी त्यांना पण येणार आहे. सर्व यापुढे शासन स्तरावर मार्गदर्शन मागविताना प्रचलित शासन निर्णय, नियम, अधिनियम तपासून निश्चित निष्कर्षापर्यंत येऊन आवश्यकता असल्यास ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक दिनांक 3 जानेवारी 2017चे पालन करून प्रस्ताव सादर करण्याबाबतची दक्षता घेण्याची आपणास विनंती या ठिकाणी त्यांना सांगितले गेलेले आहेत. अशा प्रकारचे साहेबांची या ठिकाणी सही आहेत. म्हणजेच आता आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षक बांधवांना किंवा इतर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना आता एक आगाऊ वेतनवाढ देणे बंद करण्यात आले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.